तर मंडळींनो, आता आम्ही चाललो कोंबड्यांका खाद्य घालू. हे बघा,
खाद्य खाद्य कशा प्रकारे घालतात ते तुम्हाला दाखवणार.
हा हे बघा आमची कुळ्याची कुळाची वाडी,
कुळ्याची वाडी.
वाघेरीवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग उर्फ कुळाची वाडी.
नमस्कार मंडळींनो, आम्ही आता पोल्ट्री फार्ममध्ये पोचलेलो आहे. तर चला आता तुम्हाला दाखवणार. बघा, ही बारकी पिल्लं आहेत,
ह्यो लॉट आता मोठे करतले,
लहान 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 आहेत.
एकदम लहान पिल्ल आहे ती. हे बघा मंडळींनो, तर तुम्ही आता बघू शकतास पूर्ण बल्ब वगैरे लावून त्यांची प्रॉपर सोय केलेली आहे. त्याका खाद्य वेळच्या वेळी पुरवला जाता. आणि या बंदिस्त कुक्कुटपालन हा बंदिस्त बंदिस्त कुटु कुक्कुटपालन ह्या केलेला, त्यामुळे कसलीच भीती नाही. हे बघा, चारी बाजूने पूर्ण शेड, कोण आतमध्ये येऊ नये त्याच्यामुळे जाळी वगैरे बांधलेली आहे. म्हणजे प्रॉपर नियोजन केलेला, करूचा म्हणून करूचा नसता मंडळींनो. हे बघा, या प्रॉपर त्याका येऊक जाऊक. हे बघा मंडळींनो, येवा मंडळींनो, कधी पण ऑर्डर अशी होई असत तुमका तर.
तर मंडळींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असाल तर खाली डिस्क्रिप्शन नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आणि पिल्लं हवी असतील पिल्लं हवी असतील तर एक एक महिन्यानंतर तुम्ही घेऊन जाऊ शकता.